नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी आज दिवसभर शांतपणे, कारण एरवी एखाद्या सामान्य न्यायालयामध्ये एखाद्या गुन्हेगारानं न्यायाधीशाच्या दिशेनं काहीतरी वस्तू भिरकावली तर ह्या संदर्भामध्ये बातम्या होतात आणि मग न्यायाधीश त्या व्यक्तीला योग्य ती समज देऊन शिक्षाही देतो. आणि अशा घटना घडल्या की मग त्याचं दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये एक छोटंसं विश्लेषण असतं, त्याच्यापेक्षा फारसं पुढं त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. पण जेव्हा देशाच्या मुख्य न्यायालयात म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशासंदर्भातली ही घटना घडते तेव्हा त्याचे सगळे तपशील आणि त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या प्रतिक्रिया याचं नीट अवलोकन करूनच ते मांडायला हवं. आणि अर्थात पुन्हा एकदा जो त्यांचा अंगभूत असलेला धीरोदत्तपणा आहे तो सरन्यायाधीशांनी दाखवला. आणि अशी घटना घडल्यानंतर सुद्धा की जी एरवी कुठल्याही व्यक्तीला विचलित करू शकते, त्यानंतर सुद्धा सरन्यायाधीश असं म्हणाले की अशा कोणत्याही घटना मला विचलित करत नाहीत. योगायोग नाहीये की सरन्यायाधीशांच्या आई संदर्भामध्ये की त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका कार्यक्रमाला जातील की नाही याची चर्चा गेल्याच आठवड्यामध्ये झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं की आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही संघाच्या कोणत्याही कार्यक्रमाला जाणार नाही. पण आज पुन्हा बातम्या आल्या की त्यांनी संघाचं कौतुकही केलं. एक व्यक्ती म्हणून एका व्यक्तीचे संदर्भ हे वेगवेगळ्या घटनाक्रमांशी जोडून जे विश्लेषण आणि त्यावरती टीका टिप्पणी होत असते, त्याच पार्श्वभूमीवरती जर ह्या घटनेकडे बघितलं तर दोन घटना कशा परस्पर विरोधी आहेत. म्हणजे एका घटनेमध्ये सरन्यायाधीशांच्या मातोश्रींना संघाशी जोडण्याचा प्रयत्न आणि दुसरी जी आज घटना घडली त्यात तर थेट सरन्यायाधीशांच्या वरती जी काही वस्तू भिरकावून त्यांनी लावली, म्हणजे चप्पल बूट जो काही फेकून मारला, तर ते असं दिसतं आहे की या संदर्भामध्ये सरन्यायाधीशांना उजव्या विचारसरणीच्या लोकांना ते ज्या पद्धतीची टिप्पणी त्यांनी एका प्रकरणामध्ये केली ते आवडलं नाही, अशा पद्धतीचं माध्यमातलं ते विश्लेषण आहे. अर्थात घडलंय असं काय की ज्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की सुप्रीम कोर्टात आज काय घडलं. सुप्रीम कोर्टामध्ये आज म्हणजे आज 6 सप्टेंबरला सकाळी सुप्रीम कोर्टात एक धक्कादायक घटना घडली. भारताचे मुख्य न्यायमूर्ती, ज्याला आपण CJI म्हणतो, ते श्री भूषण रामकृष्ण गवई हे त्यांच्या बेंचवरती सुनावणी करत असताना एका वकिलाने त्यांच्याकडे चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे कोर्टरूममध्ये प्रचंड हंगामा झाला, गोंधळ माजला. पण CJI Gavai यांनी शांतपणे राहून आपली जी सुनावणी आहे ती पुढे चालूच ठेवली. ते अजिबात विचलित झाले नाहीत. या घटनेचा तपशील असा आहे की सुप्रीम कोर्टाच्या कोर्ट रूममध्ये आज सकाळी सुमारे 10:30च्या सुमाराला CJI Gavai हे बेंचवर जस्टिस विनोद चंद्र यांच्यासोबत सुनावणी करत असताना हे घडलं. आरोपी वकिलाचं नाव आहे राकेश किशोर.
आणि हा व्यक्ती हा वकिलाच्या वेशात असलेला होता. तो CJI यांच्या आसनाच्या जवळ पोहोचला आणि त्यांनी चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला ताबडतोब अटक केली आणि आता ह्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आरोपीनं कोर्टाबाहेर जात असताना आरडाओरड केला आणि तो असं म्हणाला की सनातन धर्माचा अपमान मी सहन करणार नाही. आणि ही घटना संभवतः असं म्हटलं जात आहे की खजुराहो येथील भगवान विष्णूच्या 7 फुटी उंच ज्या मूर्ती भंगलेल्या अवस्थेत होती त्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेसंदर्भातल्या एका जुन्या खटल्यात CJI यांच्या टिप्पणीशी हे सगळं जोडलं जातं आहे. आणि म्हणून मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये किती परस्पर विरोधी घटना घडतायत आणि त्याची कशी तुलना केली जाते. CJI Gavai यांनी अत्यंत शांतपणे असं म्हटलं की या गोष्टी मला प्रभावित करत नाहीत, आपण विचलित होऊ नका. त्यांनी ताबडतोब पुढे सुनावणी सुद्धा सुरू ठेवली आणि सुरक्षा कर्मींना सांगितलं की या आरोपीला बाहेर काढा आणि ही सगळी घटना संपूर्ण 1 मिनिटामध्ये झाली. पण या घटनेचं विश्लेषण का गरजेचं आहे, तर मुळामध्ये आधी सन्माननीय सरन्यायाधीशांनी नेमका कोणता निवाडा दिला होता आणि त्याबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या प्रतिक्रिया काय आहेत. अर्थात सुप्रीम कोर्टातले वकील आणि बार आणि बेंचनी या सगळ्याचा अत्यंत कडक शब्दामध्ये निषेध केलेला आहे. खजुराहो प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं होतं की ज्या संदर्भात आता हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. ही घटना आहे सुप्रीम कोर्टातली 16 सप्टेंबर 2025ची, ज्यात खजुराहो इथल्या भगवान विष्णूच्या भंगलेल्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेसंदर्भातली एक याचिका होती. या याचिकेत राकेश दलाल ॲडव्होकेट यांनी ही याचिका दाखल केली होती. खजुराहो मंदिर समूह जो आहे हे मध्य प्रदेशातलं युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे आणि जावरी मंदिर हे त्यातला एक भाग आहे. या मंदिरातील 7 फूट उंच भगवान विष्णूची मूर्ती मुघल आक्रमकांच्या दरम्यान म्हणजे सुमारे 11व्या शतकातील चंदेल राजवटीत बांधलेली ही भंग केली गेली आणि तिच्या पुनर्स्थापनेसाठी ही याचिका होती. याचिकेत असं म्हटलं की ही अवस्था 77 सालापासून कायम आहे आणि भक्तांना पूजा करण्याचा हक्क भंग होत आहे. त्यानंतर मग सुप्रीम कोर्टात अर्थात CJI Bhushan Gavai सरांनी हा निवाडा दिला. ते असं म्हणाले की ही याचिका आम्ही नाकारत आहोत. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की हे सगळं प्रकरण हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या कक्षेत येतं, कोर्टाच्या कक्षेत नाही. खजुराहो हे पुरातत्वीय स्थळ, आर्किओलॉजिकल साईट आहे आणि ASIच्या नियमानुसार मूर्तीचं पुनर्निर्माण किंवा प्रतिस्थापन, ज्याला रिकन्स्ट्रक्शन ऑर रिप्लेसमेंट, निषिद्ध आहे. ASIने यापूर्वीच याचिकाकर्त्यांना पत्र लिहून कळवलेलं आहे की reconstruction of temple is against the conservation rules आणि सध्याची संवर्धन कन्झर्वेशनची कार्यपद्धती चालू आहे ते त्याच पद्धतीने होईल. कोर्टाने याचिकेला पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन, तुम्हाला काहीतरी पब्लिसिटी हवी आहे त्यासाठी केलेली ही लिटिगेशन आहे असं म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर ASI कडून ह्या सगळ्या संदर्भातली परवानगी घ्या असं सांगितलं. आता याचिकाकर्त्याला ASI कडे जाण्याचा सल्ला देण्यात आला. मूर्ती अशीच राहील आणि कोणतेही तात्काळ पुनर्स्थापन होणार नाही, अशी गवई सरांची टिप्पणी होती. गवई सरांच्या ह्या वाचिक टिप्पणीमुळं याचिकाकर्ता जो स्वतःला भगवान विष्णूचा कट्टर भक्त, स्टंच डिवोटी म्हणतो, त्याच्यावरती CJI असं म्हणाले की आता देवालाच विचारा की काय करायचं. तुम्ही म्हणता की तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहात, तर आता प्रार्थना करा आणि ध्यान करा. Go and ask the deity itself to do something now. You say you are a staunch devotee of Lord Vishnu, so go and pray now. आता क्षमा करा, हे पुरातत्वीय स्थळ आहे आणि ASIची परवानगी लागती. Sorry, it's an archaeological site and ASI needs to given permission. तसेच त्यावेळी शैव धर्मला विरोध नसेल तर तिथे जाऊन पूजा करा. खजुराहोमध्ये शिवलिंग एक मोठा आहे. In the meantime, if you are not averse to Shaivism, you can go and worship there. There is a very big linga of Shiva, one of the biggest in Khajuraho. या टिप्पणीला ह्या महाशयानी सनातन धर्माचा अपमान आहे असं म्हटलं आणि व्यंगात्मक झालं. याच्यावरती अर्थात सोशल मीडियावरती बरंच याच्यावरती बोललं गेलं होतं. काही लोकांनी तर अगदी या संदर्भामध्ये CJI कडनं काही अपेक्षाही व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर 18 सप्टेंबर 2025 रोजी CJI Gavai सरांनी असं स्पष्ट केलं की मी सर्व धर्माचा आदर करतो. I respect all religion. मी दर्गा, गुरुद्वारा सारख्या ठिकाणी जातो. मी खरा धर्मनिरपेक्षता, ट्रू सेक्युलरिझम मानतो. त्यांनी सोशल मीडियावर वाढलेल्या वादाला Newton's law and disproportionate reaction म्हटलं. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी CJIचं समर्थन केलं होतं. ते म्हणाले की मी CJIला 10 वर्षापासून ओळखतो आणि हे सोशल मीडियाचा अतिरेकी प्रतिक्रिया आहे. आता याच्यानंतर ही घटना घडल्यामुळं या घटनेमध्ये किती अनावश्यकपणा आहे आणि आपण ह्या सगळ्या संदर्भामध्ये ज्या वेगळ्या राजकीय प्रतिक्रिया आल्या त्यातलं मर्म तुम्ही जाणून घेतलं तर सरन्यायाधीशावरील हल्ला देशासाठी धोक्याची घंटा आहे असं शरद पवार म्हणालेले आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला देशासाठी धोक्याची घंटा आहे, कारण अशा प्रकारे हल्ल्याचा प्रयत्न होणं हे केवळ न्यायव्यवस्थेचाच नव्हे तर लोकशाही, संविधान आणि संपूर्ण देशाचा घोर अवमान आहे. राज्यातील इतरही अनेक नेते अशा प्रतिष्ठित व्यक्तींनी गवईवर झालेल्या ह्या न्यायदालनातल्या हल्ल्याचा जोरकसपणे निषेध केलेला आहे. त्याच्यामध्ये वडेट्टीवार असं म्हणाले की हा हल्ला मनुवादी विचारसरणीचं द्योतक आहे. शरद पवार म्हणाले की लोकशाही आहे, संविधान आणि देशाचा घोर अवमान आहे. भाजपच्या प्रशिक्षण केंद्राची ही निर्मिती आहे असं संजय राऊत म्हणाले. सरन्यायाधीशावर हल्ला ही चिंतेची बाब आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटना आहे असं एकूण साधारणपणे दिसते. काँग्रेसचे लोक याच्यावरती बोलताना मला दिसले. एकूणच सन्माननीय सरन्यायाधीशा संदर्भामध्ये ते डायसवर बसून जे बोलले त्याच्याबद्दलचा साधारणपणे हा राग त्यांनी व्यक्त केला आहे अशा पद्धतीनं म्हटलं जाते. पण ही किती चुकीची पद्धती आहे आणि देशाच्या सरन्यायाधीशांच्या संदर्भात घडलेली ही कृती आहे.
त्यामुळे साधारणपणे विरोधकांचं असं मत आहे की देशातलं जे दुभंगलेलं वातावरण आहे, त्या दुभंगलेल्या वातावरणामध्ये त्यातनं निर्माण झालेली ही एक प्रकारची विषवल्ली आहे की जी थेट सरन्यायाधीशावरती अशा पद्धतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न करते. मी यासाठी थांबलो होतो की नेमकं मूळचं जजमेंट काय, त्यातले शब्द काय आहेत, नेमकं CJI काय म्हणालेत आणि खरोखर त्याच्यासाठी ते जोडून बघायला हवं का वगैरे वगैरे. साधारणपणे मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी त्याचं जे विश्लेषण केलंय त्याच्या अनुषंगाने आपण हे बोललेलो आहोत. अर्थात त्यातले आणखी तपशील येतील आणि पुन्हा एकदा की सरन्यायाधीशांनी ह्या संदर्भामध्ये ह्या वादावरती लगोलग पडदा पाडला, धीरोधत्तपणे ते म्हणाले की मी याने विचलित होत नाही आणि त्यांनी त्यांचं कामकाज पुढे चालू ठेवलंय. माझ्या मते हाच सगळ्यांसाठी संदेश आहे की अशा ज्या छुटपुट घटना घडतात त्याकडं त्या तात्कालिक घटना मागं असलेली मनोवृत्ती शोधण्याचा आपला जो प्रयत्न आहे त्याबरोबरच ह्या घटनांना किती महत्त्व द्यायचं हे सुद्धा आपण एकदा ठरवायला हवं समाज म्हणून. थांबूया आपण इथे.